आणि या घडीची एक महत्त्वाची अपडेट, शिवसेनेच्या चिन्हाविषयीच्या प्रकरणी सुप्रीम कोर्टात ठाकरेंच्या शिवसेनेनं धाव घेतली आहे. दोन वर्षापासून हे प्रकरण कोर्टात आहे आणि आता पुन्हा निवडणुका येऊ घातल्यात, तेव्हा कोर्टानं काही interim guidelines जारी कराव्यात अशी ठाकरेंची मागणी आहे. शिंदेंच्या वकिलांनी मात्र याला विरोध केलाय. दोन निवडणुका होऊन गेल्यात अशी मागणी मागेही फेटाळली होती असा युक्तिवाद शिंदेंच्या शिवसेनेकडून केला जातोय. धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव शिंदेंच्या शिवसेनेला मिळाल्यानंतर ठाकरे गटाला मशाल हे चिन्ह मिळालेलं होतं. मशाल या चिन्हावरती दोन हजार चोवीस ची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला ठाकरे गट सामोरा गेला होता. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, मिनी विधानसभा अर्थात महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू होणार आहेत, त्याचं बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या सेनेकडून ही मागणी केली जाते. नेमकं म्हणणं काय आहे त्यांचं?
नक्कीच शिवसेना उद्धव ठाकरेंच्या वतीने ॲडव्होकेट देवदत्त कामत यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सुट्टीच्या बेंच समोर आज हे प्रकरण मेन्शन केलं. सर्वसाधारणपणे जेव्हा कुठल्याही प्रकारची अर्जन्सी असते किंवा एखाद्या विषयावर तातडीने सुनावणी होणं अपेक्षित असतं तेव्हा कुठलं तरी प्रकरण मेन्शन केलं जातं, अन्यथा नियमित सुनावणी त्या प्रकरणावर सुरू आहे. आता मेन्शन करण्याचं कारण उद्धव ठाकरेंच्या वतीने असं सांगण्यात आलं की सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि आम्हाला एनसीपीच्या पद्धतीने ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात एक रिलीफ देण्यात आला आहे की प्रत्येक ठिकाणी न्यायप्रविष्ट असं अजित पवारांनी लिहायचंय, तर तशा स्वरूपाचा रिलीफ अपेक्षित आहे. तर या अनुषंगाने त्यांनी मागणी केली की यावर तातडीने सुनावणी व्हावी. शिंदेच्या वतीने वकिलांनी या मागणीला विरोध केला आणि त्यांनी असं म्हटलं की यापूर्वीच ही मागणी न्यायालयाने फेटाळून लावली आहे, त्यामुळे अर्जन्सीची आवश्यकता नाही. कोर्ट देखील असं म्हणालं की आता काही अशी तातडीने सुनावणी घेण्याची आवश्यकता नाहीये, अर्जन्सी काय आहे, आपण सोळा जुलैला हे प्रकरण वादसूचीवर ठेवू, म्हणजे आता सोळा जुलैला या प्रकरणावर सुनावणी होणार आहे, पुढील सुनावणी.
बरोबर आहे, महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं चिन्ह, पक्षाचं नाव हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण गेला दोन वेळचा अनुभव पाहता supreme court या संदर्भात नेमकं काय निरीक्षण नोंदवू शकतं किंवा सुप्रीम कोर्टानं नेमकं काय म्हटलंय?
सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की आता तातडीने सुनावणी करण्याची आवश्यकता काय आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाने असा प्रतिप्रश्न विचारला की अर्जन्सी काय आहे, कारण सध्या सर्वोच्च न्यायालय सुट्टीवर आहे आणि सर्वोच्च न्यायालय सुट्टीवर असताना जे वेकेशन बेंच असतात म्हणजे सुट्टीचं न्यायालय असतं, त्यापुढे सर्वसाधारणपणे कोणता जामिनाचा विषय असेल किंवा कोणाची शिक्षा, फाशीची शिक्षा थांबवायची असेल, कोणाला अर्जन्सी अपिलामध्ये कुठल्याही स्वरूपाची एक्स्ट्रीम अर्जन्सी असेल तर अशा प्रकरणामध्ये ते या प्रकरणांवर सुनावणी तातडीने सुनावणी तिथे होते. सर्वसाधारणपणे जी शिवसेनेचं प्रकरण आहे त्या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे एका नियमित बेंच समोर आणि अशा वेळी या प्रकरणात अर्जन्सी काय आहे असा प्रतिप्रश्न न्यायालयाने विचारला. त्यावेळी ठाकरेंच्या वतीने असं सांगण्यात आलं की तातडीने सुनावणी घेण्याची आवश्यकता आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. परंतु न्यायालयाने लगेच सुनावणी घ्यायला नकार दिलाय. परंतु दुसऱ्या बाजूला न्यायालयाने सोळा जुलैची तारीख दिली आहे. तर यापूर्वी जी सर्वसाधारण कॉम्प्युटर जनरेटेड तारीख या प्रकरणासाठी असणार होती त्याऐवजी सोळा जुलैला या प्रकरणावरती सुनावणी होईल इतकं तरी निश्चित झालंय. म्हणजे त्यांना तारीख देण्याचा रिलीफ तरी घेण्याचा रिलीफ तरी मिळालाय. आता सोळा जुलैला या प्रकरणावरती सुनावणी होईल, त्या सुनावणीमध्ये कदाचित पुन्हा उद्धव ठाकरेंच्या वतीने ही मागणी केली जाऊ शकते की आम्हाला एनसीपीच्या पद्धतीनुसार काहीतरी अरेंजमेंट हव्या आहेत की ज्यामध्ये अजित पवारांना असा आदेश देण्यात आला होता की तुम्ही न्यायप्रविष्ट असं स्वतःच्या सिम्बल सोबत लिहायचे आणि जाहिरात द्यायची आहे वर्तमानपत्रामध्ये, तर त्यानुसार आम्हाला काही रिलीफ हव्यात अशा स्वरूपाची मागणी केली जाऊ शकते, कारण असं त्यांनी आज म्हटलं मेन्शनिंगच्या वेळी.
ठीक आहे,
त्यामुळे आता न्यायालयावरती आहे की न्यायालय सोळा जुलैला नेमकं सुनावणी घेऊन काय निर्णय देणार.
हो
सध्या कुठलाही निर्णय न्यायालयाने दिलेला नाही.
बरोबर आहे.
फक्त.
त्यामुळे सोळा जुलैच्या सुनावणीकडे लक्ष असेल. सोमेश, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.